सांगलीतील आदित्य हॉस्पिटलवर हल्ला करून तोडफोड केल्याच्या पार्श्वभूमीवर आता पोलीस आणि डॉक्टरांची हॉस्पिटल सिक्युरिटी कमिटी स्थापन केली जाईल. SANGLI मिरज हे मेडिकल हब आहे, त्यामुळे लौकिक खराब होणार नाही यासाठी प्रयत्न केले जातील. डॉक्टरांना त्रास देणाऱ्या विरोधात तक्रार करा, त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी म्हटलं आहे. विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटलमध्ये झालेल्या तोडफोडीनंतर IMA Sangli Miraj कृती समितीतर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस प्रशासन आणि डॉक्टर यांची बैठक झाली. या बैठकीत डॉक्टरांनी काही सूचना मांडल्या. यावेळी अधीक्षक घुगे यांनी म्हटलं आहे, हॉस्पिटलची तोडफोड ही निंदनीय घटना असून तो गुन्हा आहे. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस फौजफाटा पाठवला. 17 जणांना अटक करण्यात आली. त्यांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली. पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना जामीन मिळू नये यासाठी दक्षता घेतली जाईल. सध्या अनेक हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनांची अंमलबजावणी केली जाते, परंतु त्याबाबत काही जण गैरसमज पसरवत असतात. काही हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी डॉक्टरांनी थेट नव्हे तर गोपनीय पद्धतीने तक्रार करावी. तक्रार येताच पोलीस कारवाई करतील. काही मंडळी सतत त्रास देत असतील अशांविरुद्ध तक्रार करा, त्यामुळे ते पुन्हा धाडस करणार नाहीत. Bureau report, SBN Marathi, Sangli.